माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. तर यासाठी घेतलेले मोती हे पांढरे, पण हे सहा नंबरचे आहेत. हे जे आहे पांढरे हे पाच नंबर, हिरवे जे आहे ते पाच नंबरचे आहे. त्यानंतर कात्री आणि तुंगूस धागा आणि सुई. सुई जी घेतली आहे आपण ती सुई सात नंबरची आहे. त्यात आपण Step by step ती कलाकृती करायला शिकणार आहोत. सुरुवातीला आपण एक पाच नंबरचा मोती पांढरा, दोन सहा नंबरचे पांढरे मोती, पाच नंबरचे हिरवे मोती, दोन नंब सहा नंबरचे दोन आणि पाच नंबरचा एक. आता आपण इथे गाठ बांधून घेणार आहोत. सुरुवातीला जसे मोती सांगितले ते घेतले आणि इथे गाठ बांधून घेतली आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि या दोन हिरव्या मोत्यातूनही दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोन पांढऱ्या मोत्यातून आणि या मोत्यातून, त्यानंतर या या मोत्यातून आणि आता इथे आपण तीन हिरवे मणी, दोन सहा नंबरचे, एक पाच नंबरचा असे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती पाच नंबरचे, दोन सहा नंबरचे आणि एक पाच नंबरचा, आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ आणि इथे परत आता आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हिरव्या मोत्यातून आणि दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ.
त्यानंतर इथे आपण एक पा एक पाच नंबर पांढरा, दोन सहा नंबर आणि तीन पाच नंबरचे हिरवे मोती घेणार आहोत. पाच नंबरचा मोती, सहा नंबरचे दोन, पाच नंबरचे तीन मोती आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. तिन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या तीन मोत्यातून पहिले दोरा काढायचा. या तीन मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या दोन मोठे मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले. या हिरव्या मोत्यातून, सिंगल मोत्यातूनच दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून दोरा काढून घ्या. या दोन मोत्यातून, या तिसऱ्या मोत्यातून, नंतर या चौथ्या मोत्या, असा करून आपल्याला दोरा काढायचा आहे. तर या मोत्यातून दोरा काढू आपण, याही मोत्यातून, पुढच्या मोत्यातून, त्यानंतर या दोन्ही मोत्यातून, तिन्ही मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि आता या मोत्यातून, त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आणि आता इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती पाच नंबरचे, हे दोन सहा नंबरचे, एक पाच नंबरचा. आणि आता या तिन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. या दोन मोत्यातून दोरा काढला आणि इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले. या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोती दोन सहा नंबरचे मोती आणि एक पाच नंबरचा, याच्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. तर याच प्रकारे आता आपल्याला हे पूर्ण करायचे आहे. तर हे मधले मोती जे आहेत ते अकरा मोती येणार आहे. आता यानंतर हा जो पांढरा मोती आहे या मोत्यातून हे पुढचे जे मोती आहे, दोरा आपण इथून काढला होता या सगळ्या मोत्यातून, तर याला आपण दोरा ओढून घेऊ. तीन हिरवे मोती घेतले आणि या या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत आपण या मोत्यातून दोरा, या तीन मोत्यातून बाजूचेच आहेत त्याच्या बाजूच्या या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. आणि आता इथे आपण परत तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले आणि या सेंटरचा जो मोती आहे एक, त्याच्यातून आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यांमधून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. तुम्हाला ही कलाकृती कशी वाटली? तुम्हाला जर कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.